Bhandara जिल्ह्यात खरीप हंगामांतर्गत आधारभूत किंमत धान खरेदीत जिल्ह्यात आतापर्यंत सहा हजार सहाशे तीस शेतकऱ्यांकडून केलेल्या खरेदीत पंचावन्न कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचे धान चुकारे अदा करण्यात आले आहेत. उल्लेखनीय म्हणजे या शेतकऱ्यांकडून तब्बल तेरा लाख एक्केचाळीस हजार पाचशे एकतीस क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली आहे. सविस्तर असे की भंडारा जिल्ह्यात खरीप लागवड अंतर्गत जवळपास पावणे दोन लाख हेक्टरमध्ये धानाची लागवड करण्यात येते. मात्र यंदा पंधरा नोव्हेंबरपर्यंत धान खरेदी केंद्र उघडण्यात आले नव्हते. त्यानंतर खरेदी केंद्र सुरू झाले. त्यातही सातही तालुके मिळून फक्त सहा हजार सहाशे तीस शेतकऱ्यांनी आधारभूत हमी केंद्रावर धान विकले. यात एकूण शासनाने चुकाऱ्यापोटी पंचावन्न कोटी एक्केचाळीस लाख छप्पन्न हजार चारशे ब्याण्णव रुपये अदा केले आहेत. ही आकडेवारी पणन विभागाने जाहीर केली आहे. धान खरेदी केंद्र वेळेवर सुरू झाले असते तर कदाचित धान खरेदीचा आकडा वाढला असता. दरवर्षी एक ऑक्टोबरला धान खरेदी केंद्र सुरू होत असतात, मात्र यंदा ते वेळेवर सुरू झाले नाहीत. त्यानंतर अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचा घात केला, तोंडचा घास हिरावला गेला. शासनाने आता मदत जाहीर केली आहे. यात त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. ही आकडेवारी अठरा डिसेंबर पर्यंतची असल्याची माहिती देण्यात आली आहे.
हंगामात किती खरेदी झाली आणि आतापर्यंत किती हुंड्या जमा झाली, किती पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यावर गेले?
खरीप पणन हंगाम तेवीस चोवीसमध्ये भंडारा जिल्ह्यासाठी काल दिनांक चौदा अखेर एकूण धान खरेदी तेरा लाख चौऱ्याण्णव हजार एकोणऐंशी क्विंटल खरेदी झालेली आहे. झालेल्या खरेदीपोटी काल सायंकाळ अखेर पंचावन्न कोटी एक्केचाळीस लाख छप्पन हजार चारशे ब्याण्णव रुपये आपण ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलेले आहेत. हुंडीचा विषय पाहता टोटल आपल्याकडे जवळजवळ दोन लाख पंचावन्न हजार सहाशे एकोणसाठ क्विंटलच्या हुंड्या ऑनलाईन पद्धतीने जमा झालेल्या आहेत.